नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B Indian railway बोर्डमध्ये आता पॅरामेडिकल भरतीसाठी चारशे चौतीस जागासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून त्या संदर्भातील जाहिरात पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर मित्रांनो, चला आज वेळ न घालवता आपण सविस्तर जाहिरात काय आहे ते पाहूया. तर मित्रांनो बघा, जाहिरात पाहण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर जसं मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप आणि ह्या तिन्ही माध्यमातून इन्स्टा इन्स्टा किंवा व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम अशा तिन्ही माध्यमातून तुम्ही आमच्या चॅनलला जॉईन करू शकता. तर चला, सगळ्यात महत्त्वाची माहिती काय आहे बघा की पदाची संख्या आणि पदं काय आहेत ते आपण पाहूया. सर्वात पहिलं पद आहे नर्सिंग सुपरिटेंडंट, दोनशे बहात्तर जागा आहे तिथं. डायलिसिस टेक्निशियन चार जागा, हेल्थ आणि malaria malaria inspector grade second तेहतीस जागा, फार्मासिस्टच्या एकशे पाच जागा, रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियनच्या सुद्धा इथं जागा देण्यात आल्या त्या आहेत चार. त्यानंतर बघा आपल्याला काय माहिती देण्यात आली आहे, ई सी जी टेक्निशियन चार जागा आणि लॅब असिस्टंट ग्रेड टू इथं बारा जागा अशा टोटल देण्यात आल्या आहेत. टोटल इथं चारशे चौतीस जागासाठी इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे ती पाहूया. आता पद क्रमांक एकसाठी बघा काय आहे, जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग असणं आवश्यक आहे. पद क्रमांक दोनसाठी B S C plus diploma hemodialysis plus अनुभव असणं आवश्यक आहे. पद क्रमांक तीनसाठी B S C chemistry plus health sanitary inspector diploma केलेला असणं आवश्यक आहे. पद क्रमांक चारसाठी बारावी उत्तीर्ण आणि डी फार्मा असणं आवश्यक आहे. पद क्रमांक पाचसाठी बारावी उत्तीर्ण प्लस डिप्लोमा रेडिओलॉजी किंवा एक्सरे असणं आवश्यक आहे. पद क्रमांक सहासाठी काय आहे, बारावी उत्तीर्ण किंवा B S C plus diploma पदवी आपल्याकडे जर असली ई सी जी टेक्नॉलॉजीमध्ये तर आपल्याला इथं प्राधान्य मिळणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आणि पद क्रमांक सातसाठी बारावी उत्तीर्ण plus D M L T इथं असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं पात्रता देण्यात आलेली असून ही पात्रता आपण धारण करत असाल आणि खाली दिल्याप्रमाणे आपलं वयोमर्यादा असेल तर आपण ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता नर्सिंग सुपरिटेंडंटसाठी वीस ते चाळीस वर्ष, वीस ते चाळीस वर्ष, डायलिसिस टेक्निशियनसाठी वीस ते तेहतीस वर्ष, हेल्थ इन्स्पेक्टरसाठी अठरा ते तेहतीस, फार्मासिस्टसाठी वीस ते पस्तीस, रेडिओग्राफरसाठी बघा इथं एकोणीसशे तेहतीस वय इथं देण्यात आलेलं आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं वयोमर्यादा देण्यात आलेली असून एस सी एस टी करता पाच तर ओ बी सी करता तीन वर्षाची सूट आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी जर आपण बघितले तर फी किती आहे बघा, पाचशे रुपये. S C S T, ex serviceman, महिला, ई बी सी किंवा ट्रान्सजेंडरसाठी फक्त दोनशे पन्नास रुपये इथं फी ठेवण्यात आलेली आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. महत्त्वाच्या तारखा काय आहेत तर अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. परीक्षेची तारीख नंतर कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, अधिक माहितीसाठी तुम्ही इथं अप्लाय नाव ह्या लिंकवर सुद्धा क्लिक करू शकता किंवा इथं सगळ्यात खाली मी तुम्हाला एक ही दिलेली आहे, लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊनसुद्धा तुम्ही जाहिरात आणि सविस्तर माहिती अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही सविस्तर माहितीसुद्धा पाहू शकता की यामध्ये कशा प्रकारे रिक्वायरमेंट होणार आहे. अशा प्रकारे आपण RRBच्या वेबसाईटला जाऊन ही संपूर्ण माहिती पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला फॉलो करत राहा आणि हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबतसुद्धा शेअर करा. तर RRBची वेबसाईट असून अशा प्रकारे इथून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायचं आहे. बघा, इथं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं पॅरामेडिकल मेडिकलची इथं ही जाहिरात आलेली आहे. तर मित्रांनो, चॅनल व्हिडिओ पाहिल्याबद्दल आल्या आणि आल्याबद्दल चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.